पाहू शकता शंभर एक्झॅक्ट तिथं थांबलेले आहेत तुम्हाला झूम करून दाखवतो आता हे पाहू शकता पोलीस कर्मचारी आल्यामुळे थोडस मला प्रॉब्लेम होतो व्हिडिओ काढायला तर चालू झाली काय तर स्टार्ट झालेलं आहे सोळाशे मीटर आणि आपले मित्र जे आहेत सुटलेले आहेत आता फुल मध्ये उडत आहेत पुढं जे पुढं जे पोरं आहेत ते फुल मध्ये आहेत सध्या तरी पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो म्हणजे तुम्हाला बी एक्झॅक्ट कळून जाईल की कळून जाईल की कसं आहे आपलं ग्राउंड कधी होणार आहे तर पहिली डिटेल जे होती एक्झॅक्ट टाइम सांगतो तुम्हाला पहिल्या डिटेलचं सात ला पहिली डिटेल सोडली होती हे पाहू शकता आपलं मित्र एक नंबरला त्याचं हे पाहिलं रे मित्र एक दोघा तिघाच हे पाहून घे नंबर तर ह्याचा नंबर आहे बघा सत्तावन्न बहात्तर त्रेचाळीस एकोणपन्नास सत्तर बहात्तर काहीतरी होत चौवेचाळीस काहीतरी झिरो काहीतरी आहे तर एवढे पोर आम्ही आता सध्या सध्या त्यांचं हे घेतलेलं आहे मित्रांनो म्हणजे त्यांचं त्यांना चेअरअप करण्यासाठी आम्ही थोडस नंबर पाहून घेतलेला आहे पाहू शकता टाइम लावलाय ना मित्र टाइम लावलाय ना तर पाहू शकता ट्रॅक वर एक एक, एक नंबर रनिंग पहिला पहिला राऊंड एक मिनिट नऊ सेकंदात पहिल्या पोरांना मारलेला आहे तर आता दुसऱ्या राऊंड साठी एक पोरा एक, एक पोरगाने पन्नास पो ते साठ मीटरचं पेस देऊन पाहतो पहिल्याच राऊंडला पहिल्या राऊंडला त्यानं पन्नास ते साठ मीटरचं स्पेस टाकलेला आहे सगळ्यात तर पाहू शकता ते एक एक, एक नंबर रनिंग आहे तो शंभर टक्के आउट ऑफ बसणार आहे तर आपण त्याला थोडस चेअरअप करू चालू आहे तर त्याच्याकडे घड्याळ घड्याळ तुम्हाला वापरण्यासाठी ते काही गड़ा, हे नाही मित्रांनो घड्याळ सुद्धा वापरू शकता तर चालू झालेला दुसरा राऊंड साठी आम्ही मित्र आलेला आहे त्रेपन्न काहीतरी सांगेल सत्तावन्न बहात्तर तुम्हाला सांगितलं होतं तो, तो पर्याय एकदम एक नंबर रनिंग करत आहे मित्र मस्त रे आउट ऑफ आहे बघ मित्रा आउट ऑफ आहे मस्त पळत राह तर त्याला सांगितलंय आपण आउट ऑफ त्याच्या पण ह्याच्यात गॅप पाहू शकता मित्र आउट ऑफ आहे रे आउट ऑफ आहे पळत राह पळत राह आउट ऑफ आहात रे तुम्ही आउट ऑफ आहात पळत राहा तर मित्रांनो सांगतोय पूर्ण आउट ऑफ आहे रे तुम्ही पूर्ण आउट ऑफ आहात वडा वडा पूर्ण आउट ऑफ आहात बघा मित्रांनो तर पाहू शकता ए आउट ऑफ ची लाईन आहे रे आउट ऑफ चा ग्रुप आहे पळत राहा टाइम सांग रे मित्र टाइम सांग दोन दोन पंचवीस मित्र दोन पंचवीस झाले रे दोन पंचवीस पळत आउट ऑफ आहे तर तर इकडून थोडस पोलीस कर्मचारी आल्यामुळे आपल्याला थोडस थोडस व्हिडिओ काढण्यासाठी सरांनी सांगितलं पाहू शकता मी खालून व्हिडिओ घेतोय तर हे पाहू शकता मित्रा पळत राहा पळत राहा रा। चेअरअप कर, चेरप कर रा जरा तर हा दुसरा राऊंड झालेला आहे आणि तिसऱ्या राऊंडला पोरग आलं का पहिल्या का इथला तर तो, जो ए, तो, ए, तो कमें, कमें, साथ, साथ मित्र जो आहे तो आलेला आहे स्पेस किती दिलेला आहे तुम्ही कंटिन्यू करा कमीत कमी साठ साठ मीटरचा स्पेस याने टाकलेला आहे तीन मिनिट सेकंड मित्र मित्र आउट ऑफ आहे तुझं पूर्ण तर आवाज आपल्याला करायचा नाही तर मी आवाज करत नाही मित्रांनो कर्मचारी जरा हे पड्रे पड्रे आउटापाटापा सगळे आउट पाहू शकता तर टाइम सांगणार होतो त्यांना पण पोलीस कर्मचारी असल्यामुळे आपल्याला टाइम सांगायला टाइम टाइम किती झाले तर दाखव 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 तर चार मिनिटात किती राऊंड होत आहे तिसरा मे तिसरा राऊंड चौथ चालू होत आहे तर ते चौथा वाला तिकडून आलेला ही पण आहे सत्तावन्न बहात्तर वाला तर पाहू शकता मित्रांनो टाइम किती टाइम किती झाले बघ त्याला बसला तो आउट ऑफ तो आउट ऑफ बसणार आहे तो आउट ऑफ बसणार आहे तर तो आला मित्रांनो त्याला मी चेअरअप करणार आहे आता तर हे पाहू शकता चार चार किती झालं बघ टाईम टाइम बघ टाइम बघ टाईम बघ चार तेतीस सत्तावन तर आलेला आहे पाहू शकता एकदम पेस लय दिलेले फास्ट मार फास्ट मार तर मित्र गेलेला आहे अरे दुसरे कोणी हे हे चौथं राऊंड आहे का यांचं हे मित्र आउट ऑफ आहे रे चौथ राऊंड ऑफ आहे मार स्प्रिंट मार स्प्रिंट आउट ऑफ आहे चौथ्या राऊंड चे मित्र आलेले आहेत ए चौथा राऊंड आउट ऑफ आहे रे आउट ऑफ ओवर स्प्रिंट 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 आउट ऑफ आउट ऑफ आयवर्ड तर आउट ऑफ बसलेले आहेत पोरं किती झाले मित्र टाइम पाहिजे तिकडं पाच बारा स्प्रिंट पाच बारा ते मुलं आउट ऑफ बसलेले आहेत मित्रांनो जे जे सकाळी सकाळी लवकर उठून जे मेहनत घेतलेले आहेत ते पोरं मात्र जे साडेतीन वाजतापासून बसलेले होते ते पोरं मात्र काही पोरं आउट ऑफ बसलेले आहेत तर इथून पुढं तुम्हाला सांगतो मी नंतर जे पोरं येतील मित्रांनो नंतर जे म्हणजे जे उन्हात पळतील त्यांचं काही ते टाइम खरं नाही मित्रांनो म्हणजे वरून वरून तापलेला असतो भूक लागलेली ला असते पोटात काही नसते मग ते काही खरं नाही त्यांचा काही टाइम निघणार नाही पण आता सकाळी सकाळी जे आपले विद्यार्थी मित्र ग्राउंड मारलेले चांगला टाइम आहे तर मित्रांनो तुम्हाला सांगतो मी तुम्हाला लवकर उठून यावं लागेल म्हणजे एकदम पाठ म्हणजे साडेतीन ला तू तुम्हाला एक व्हिडिओ टाकलेलाच आहे मी माग साडेतीन वाजता मित्र जे होते आपले येऊन तिथे बसलेले होते त्यासाठी तुम्ही पण प्रयत्न करा जेवढं होईल तेवढं लवकर आपण बसण्याचा प्रयत्न करा आणि एक्झॅक्ट पहिले पहिलं जास्त मुलं मला कमेंट करत होते की पहिले गोळा होणार शंभर होणार का सोळाशे होणार तर त्यांच्यासाठी सांगतो पहिले दोनशे पोरं तर हे पाहू शकता आता ह्याच्यानं सोडलेले आहेत मित्रांनो सोळाशे मीटरला सोडलेले आहेत दोनशे पोरं झालेले आहेत आता जस्ट आणि तिकडे शंभर पोर वरच्या साईडला पाच ग्राउंड मध्ये गोळा फेकण्यासाठी पाच ठिकाणी थांबलेले आहेत आणि आता हे जे जेस झालं ज्यांचं ज्यांचं आता सोळाशे मीटर झालेलं आहे ते लगेच मित्र आपले गोळा फेकण्यासाठी दहा ग्राउंड काबीज करतील मग आता याच्यानंतर जे येईल ते पण शंभर पोर सोळाशे ला ठेवतील आणि त्याच्यानंतर जे शंभर पोर येतात म्हणजे चारशे तीनशे ते चारशे नंबर मध्ये जर तुम बस तुम्ही बसला तर तुमचं मग घेण्यात येईल पहिले गोळा नाही नाही तुमचं घेण्यात येईल शंभर मग घेण्यात येईल गोळा मग घेण्यात येईल सोळाशे त्याच्यामुळं तुम्हाला ठरवायचं आहे मित्रांनो की तुम्हाला पहिले सोळाशे मारायचं आहे का तुम्हाला पहिले शंभर गोळा फेकून मग सोळाशे मारायचं आहे तर माझं तर म्हणणं असं आहे की तुम्ही लवकर या आणि लवकर येऊन तुम्ही सोळाशे मीटर पहिल्यांदा मारा म्हणजे सोळाशे मीटर मारल्यामुळे तुमची बॉडी थोडी गरम होते आणि बॉडी गरम झाल्यामुळे तुम्ही गोळा उठा फेकून देता मित्रांनो गोळा उठा फेकल्याच्या नंतर मग शंभर काय नाही ज्याचं सूट